विविध कारणांमुळे अनेकांना पाठीचे मणक्यांचे विकार जडतात. अशा मणके विकारांवर राष्ट्रसंत आनंदऋषीजी हॉस्पिटलमधील आनंदऋषीजी ब्लड बँकेच्या तळमजल्यावर सूक्ष्म व्यायाम पद्धतीद्वारे मोफत उपचारांची कायमस्वरूपी व्यवस्था कार्यान्वित आहे. या ठिकाणी दररोज सकाळी दहा ते अकरा या वेळेत सूक्ष्म व्यायाम पद्धती उपचार तज्ज्ञ प्रसाद जोशी मार्गदर्शन करतात. सहा वर्षात आत्तापर्यंत शेकडो रुग्णांना या उपचारांनी आराम मिळाला. स्वर्गीय पानाबाई लक्ष्मीचंद रुणवाल, विजापूर, कर्नाटक यांच्या सहकार्याने ही सेवा सुरू आहे. यात मणक्यात गॅप पडणे, गादी सरकणे, कंबरदुखी, पाठदुखी, मानेचे दुखणे, गुडघेदुखी आदी विकारांनी त्रस्त रुग्णांना व्यायामाच्या साध्या सोप्या आणि तितक्याच परिणामकारक पद्धती शिकवल्या जातात. सतत मुंग्या येणे, पूर्ण पाय दुखणे, मान अवघडणे, हातापायाला बधिरता येणे आदी लक्षणांवर ही सूक्ष्म व्यायाम पद्धती परिणामकारक आहे. अधिक माहितीसाठी नव्याण्णव एकवीस सत्तावीस तेवीस शून्य सहा या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. तसेच येताना जुने रिपोर्ट सोबत घेऊन येणे तसेच नाव नोंदणी करणे आवश्यक आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.